कृष्णाजी निळकंठ फुले म्हणजे ज्येष्ठ अभिनेते यांचं नाव मराठी सिनेमासृष्टीत मोठ्या आदराने घेतलं जातं. राजकारण गेलं चुलीत, कथा अकलेच्या कांद्याची, सूर्यास्त ही लोकप्रिय नाटकं तसेच एक गाव बारा भानगडी, धापाड्या, चोरीचा मामला, शापित, सामना, सिंहासन, पिंजरा यासारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत neluPhule यांची मुलगी गार्गी फुले यांनी अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. वेगवेगळ्या मालिकांमध्ये काम करून त्यांनी आपल्या अभिनयाची चुंबक दाखवली. आता कलाविश्वातून ती निवृत्ती घेतलेली आहे. लेकीने नव्या क्षेत्रात पाऊल ठेवलेलं आहे. याच दरम्यान तिने दिलेल्या एका मुलाखतीमध्ये गार्गी यांनी अनेक खुलासे केले. गार्गी फुले यांनी अलीकडेच इट्स मजा या मुलाखत दिलेली होती. त्या दरम्यान संवाद साधताना त्यांना स्टार किड असल्याचं दडपण असतं का असं विचारण्यात आल्यावर त्यावर उत्तर देताना गार्गी फुले म्हणाल्या, हो, स्टार किड असण्याचं दडपण कायम असतं. आपल्याकडून काही वेगळं घडू नये किंवा कुठेही neluPhule या नावाला धक्का लागू नये याचा सतत प्रयत्न चालू असतो. ती इमेज खूप सांभाळावी लागते. मी खूप प्रयत्न करते की माझ्या नावाला कुठेही माझ्याकडून धक्का बसू नये. पुढे गार्गी फुले म्हणाल्या, मला नेहमी वाटतं की आपण माणुसकी जपली पाहिजे. स्टार मंडळ, पैसा किंवा लोकप्रियता ही येत असते. ते आता आपण विसरत चाललेलो आहे. त्यामुळे लोकांपासून आपण खूप दूर जात आहोत. हे मला बाबांनी सांगितलं होतं. कोरोनामध्ये ते जाणवलंच. पण माणसाला माणूस भेटला पाहिजे. त्याने माणसाला जपलं पाहिजे, असे त्यांनी मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. दरम्यान गार्गी फुले यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर अलीकडेच त्या स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेत काम करताना दिसल्या. त्याचबरोबर राजा राणीची गं जोडी, सुंदरा मनामध्ये भरली, शुभविवाह, इंद्रायणी या मालिकेमध्येही त्या झळकल्या होत्या. तर तुम्हाला गार्गी फुले आणि neluPhule हे आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात आणि neluPhule यांचे कोणते अभिनय तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.